ती सबंध माझं घर सांभाळते. मी काहीही करत नाही घरात. ते पहिल्यापासूनच पहिल्यापासूनच तिचं ते म्हणजे स्वतःचा विचार अधिक करण्यापेक्षा अगोदर दुसऱ्याचा विचार करते. निंदकाचे घर असावं शेजारी, तर ती म्हणते की निंदक माझ्या घरातच राहतोय. <laughs> ही चांगली चांगल्यापैकी आहे ऐकलं आहे. आणि त्याच्यानंतर मी जी बघत नव्हतो सिरियल ती मी बंद होईपर्यंत शेवटी बघायला लागलो.
नमस्कार मंडळी, अ, अशोक मामा या मालिकेच्या सेटवर मी आता आहे आणि अ, तुम्ही सगळ्यांनी प्रोमो पाहिलाच असेल. अक्षय तृतीयानिमित्त एक खास अ, काहीतरी मालिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याच भागाविषयी गप्पा मारायला मी आता सेटवर आले, कारण का भागही इतका कमाल असणार आहे, कारण का स- आपण आता बघतोय की स्त्रिया घरही सांभाळतात आणि नोकरीही करतात. सो त्याच समतोल अ, राखायचा प्रयत्न नेहमी स्त्रियांचा असतो आणि ह्या भागात काय पाहायला मिळणार आहे आपण कलाकारांकडनं जाणून घेऊया. माझ्यासोबत आता अशोक मामा आहेत, म्हणजे ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि रसिका आहे. खूप स्वागत तुम्हा दोघांचंही. कसे आहात?
Thank you. खूप छान.
Thank you, thank you.
आणि जसं तुम्ही म्हणाले की सध्या मी आता प्रोमो पाहिला जो अक्षय तृतीयानिमित्त भाग आम्हाला पाहायला मिळणार आहे आणि अ, तू ही एक स्त्री आहेस, अ, घरा घरही म्हणजे घरातही थोडं लक्ष द्यावं लागतं आणि आता करिअर करायचं म्हटल्यावर आपली इंडस्ट्री अशी आहे की वीस वीस तास आपल्याला सेटवर घालवावा लागतो. सो तुझा काय अ, तुझी काय गंमत सांगशील, कारण का जेव्हा तू या क्ष- क्षेत्र निवडलंस तेव्हा एक खूप मोठी जबाबदारी असते की आपण रेडी असावं लागतो की आपण हे क्षेत्र निवडतोय तर आपण पूर्णपणे रेडी आहोत का, आणि तुला कधी वाटलं की तू रेडी आहेस?
अ, पहिले मला असं वाटतं की येस, आपल्याला खूप स्वप्न असतात, आपल्याला ते साकार करायचे असतात आणि त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर तो आपल्याला आपल्या माणसांकडून मिळणारा सपोर्ट. आणि तेच कुठेतरी आता मालिकेतही तुम्ही बघताय की जसं भैरवीला सपोर्ट मिळायला सुरुवात झालेली आहे, ती सगळं बॅलन्स करू शकते, मॅनेज करू शकते. सो मला वाटतं हा एक की फॅक्टर आहे जो प्रत्येक महिलेला जर सपोर्ट मिळाला तिच्या क्लोज्ड वन्सकडनं तर सगळं ती मॅनेज करू शकते. आणि मलाही तो माझ्या घरच्यांकडनं प्रत्येक वेळेला वेळोवेळी मिळत आलेला आहे, म्हणून कुठेतरी हे पाऊल मी उचलू शकले असं मला वाटतं.
पण आता अ, तुला जे बघतात त्यांना तुझ्याबद्दल अभिमान वाटत असणार, कारण का मालिकाही करते, पण ते असं एक बोलतात ना की सपोर्ट आपल्याला खूप मोठा असतो. अशा वेळी कोणाचं एक नाव लक्षात तुझं नेहमी आठवतं?
माझे बाबा. मला प्रत्येक वेळेला त्यांचा, मला वाटतं की अ, अर्थातच आप-, ही नवीन इंडस्ट्री असते जेव्हा आपल्याला कोणी माहिती नसते ह्यातलं आणि आपल्याला क्लूलेस असतो आपण जेव्हा मी सुरुवातीला या इंडस्ट्रीमध्ये पाऊल ठेवलं होतं तेव्हा. सो खूप आपल्याला प्रश्न पडत असतात, आपण वेगवेगळ्या माणसांना भेटत असतो, सगळी चांगली माणसं असतात असंही नाही. सो प्रत्येक वेळेला तो सपोर्ट असणं, तो विश्वास असणं मेनली, आणि तो विश्वास, अ, त्यांनी माझ्यावर दाखवला. माझ्या प्र-, प्रत्येक प्रश्नाला आमचं डिस्कशन होतं कुठलाही प्रोजेक्ट घेण्याच्या आधी. सो मला वाटतं ते खूप, अ, इम्पॉर्टंट व्यक्ती आहेत या बाबतीमध्ये.
आणि अशोक सर, तुमचे सीन्स आता एकदम तुम्ही एकमेकांच्या टीम, एकच टीम झाली आहे तुमच्या दोघांची, जे आम्हाला ऑपोजिट पाहायला मिळत होतं. आणि तुमच्या घरातही म्हणजे निवेदिता मॅमसुद्धा घरही सांभाळत होत्या आणि आता मालिकाही अ, तितक्या जोमाने करतायत आणि निर्मातासुद्धा आहे त्या मालिकेच्या. तर त्यांच्याबद्दल आणि या मालिकेच्या ट्रॅकबद्दल एक काय सांगाल? कारण का स्त्रीला तुम्ही नेहमीच सपोर्ट करत आलात आणि आपण जेव्हा पण गप्पा मारत तुम्ही त्यांच्याबद्दल भरभरून बोललात, तर अ, काय एक सांगाल या
तिच्याबद्दल आता किती बोलू आणि काय बोलू हेच मला महत्त्वाचं वाटतं. कारण ती दरवेळेस ती सपोर्ट, तिचं नेचरच तसं आहे, सपोर्ट करणे लोकांना, ह्याच्याशिवाय ती दुसरं काहीच करत नाही. काम पण करते ती तेवढ्याच, आणि कोणाचं कोण दुः दुःखात असेल किंवा कुठं अडचणीत असेल तर पहिल्यांदा धावत जाणार ती. बरं आमचं काय, आमचं तसं काही हे नाही, आम्ही काम, तुझं काम तू कर, माझं काम मी करतो. बरं काय होतं, मा मी असा असा या ने नेचरचा माणूस नाही की चला तिने कशाला काम करायला पाहिजे, मी काम करायला नाही. काय असतं, प्रत्येक आर्टिस्ट हा हा एक आर्टिस्ट असतो आणि त्याचा त्याची कला असते अशी मारण्यात काय अर्थ नसतो आणि ते करूही नाही कधी. तर मला नेहमीच ती, माझा तिला सपोर्ट राहिलेला आहे सतत. आणि माझं माझ्या बाबतीत म्हणाल तर, तिच्या बाबतीत जर म्हणाल तर तिचा मला सपोर्ट असा आहे की ती संबंध माझं घर सांभाळते. मी काहीही करत नाही घरात, सगळं ती करते. आणि हे अर्थात तिला क्रेडिटेबल आहे, एवढं सगळं सांभाळून करते. तर ते हे जाणणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की काय करतो ह्या माणूस आणि काय आपण काय करायला पाहिजे, स्वतःचं स्टँड काय असायला पाहिजे. माझ्या कॅरेक्टरच्या बाबतीत सुद्धा हेच झालं आहे आता. जेव्हा ही ही मुलगी जेव्हा त्या मुलांना सांभाळण्यासाठी त्यांना त्यांच्या पाठीशी उभी राहते आणि सगळं अंगावर स्वतःच्या घेते आणि त्या ज्याप्रमाणे ती काम करत जाते, हे बघून याला कुठेतरी असं वाटतं की नाही, ही कुठेतरी जेन्युइन आहे पोरगी, आणि म्हणून तो तिला सपोर्ट करतो आणि म्हणून ते दोघे एकत्र येतात. हा त्यातला मुद्दा आहे महत्त्वाचा. असं झालेलं आहे.
मला असं वाटतं हा भाग सगळ्या स्त्रियांना समर्पित आहे ज्या अ, हे बॅलन्स साधायचा प्रयत्न करतात आणि
पुरुषांना पण समर्पित आहे, कारण का पुरुष असे असे पाहिजे, असे पाहिजेत पुरुष, नाही का?
हो. कसे पुरुष हवेत हे सुद्धा आपण दाखवतो यातनं.
खरंय, खरंय, खरंय. आणि मेंटॅलिटी खरंच चेंज होणार आहे, कारण का आपण बघतो की मालिकांच्याद्वारे का होईना आपण थोडीशी जागरूकता अ, करायचा प्रयत्न करतोय. आणि अ, नुकतंच अ, मॅमना सुद्धा जीवनगौरव मिळाला आणि ती ती तो जो मोमेंट होता ना, अ, सगळेच भारावून गेले होते. म्हणजे एक स्त्री काय करू शकते त्यांच्याकडे बघून आपण त्यांना रोल मॉडेल मानतोय. तुला काय म्हणायचं, कारण सेटवर त्या बऱ्याचदा येत असतील आणि आम्ही जितक्यांदा भेटलो ना त्या कोणालाही जेवल्याशिवाय पाठवत नाहीत सेटवरून. <laughs>
हो हो. नाही, त्या एक प्रचंड पॉझिटिव्ह पर्सनॅलिटी आहेत आणि खरोखर त्या खूप मल्टिपल गोष्टी इतक्या सक्सेसफुली ॲट अ टाईम सांभाळत असतात या वयामध्ये.
जेवल्याशिवाय.
हे खरोखर आत्ता बघताना खूप इन्स्पायरिंग वाटतं.
आग्रहाने जेवायला वाढणार आणि कितीही माणसं येऊ देत घरी, त्यांचं सगळ्यांचं
ते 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 पहिल्यापासूनच पहिल्यापासूनच तिचं ते म्हणजे स्वतःचा विचार अधिक करण्यापेक्षा अगोदर अगोदर दुसऱ्याचा विचार करते. हा तिला भयंकर याची सवय आहे ती. अर्थात ती मला फायद्याचीच होते. कधी कधी जरा असं वाटतं की काय कुठे दुसरीकडे, पण नाही, ते बरोबर ती करते ते बरोबर आहे असंच म्हणायला पाहिजे. कारण असे स्वभाव फार कमी दर्जाने सापडतात की दुसऱ्याला हेल्प करण्यासाठी स्वतः सतत तयार राहणं हा हा मोठा गुण आहे त्या मुलीकडे.
आणि इतर जण आपल्या कामाचं कौतुक करत असतात, पण आपला जोडीदार असतो ना, तो आपल्याला काय चुकतंय, कुठे अजून एक्स्ट्रा हवंय हे सांगत असतं. तर मॅम तुमच्या सर्वात मोठ्या क्रिटिक आहेत का कामाबद्दल?
मॅम माझ्या क्रिटिक नाहीत, मी तिचा क्रिटिक आहे. <laughs> पण ती म्हणते पण की हे म्हणतात ना, निंदकाचे घर असावं शेजारी, तर ती म्हणते की निंदक माझ्या घरातच राहतोय. <laughs>
पण त्याचा खूप मोठा फायदा आहे.
ते फायदा आहे, निश्चितच फायदा आहे. कारण का माझा काय असतं, माझा एक्सपिरियन्स बोलत असतो हे सगळं. मी असं म्हणत नाही मोठा कोण शहाणा किंवा काय याला काय येतं, असं येतं म्हणजे ते आहे तेवढं मला निश्चित येतं, पण मी शहाणपण शहाणा आहे म्हणून नाही करत आहे ते. हा माझा जो एक्सपिरियन्स आहे तो बोलत असतो की हे असं केलं तर असं होईल, असं केलं तर तसं होईल, तसं होईल, तसं होईल. कारण मी आत्तापर्यंत म्हणजे जवळजवळ आता बावन्न त्रे त्रेपन्न वर्ष झाली, त्रेपन्न वर्ष मी सतत चालू आहे माझं हे. तर मला निर्णय सगळे ठोकताळे मला सगळे पाठ झालेले आहेत. काय केलं म्हणजे काय होतं काय होतं, कारण मी माणसापेक्षा मी स्वतःपेक्षा जास्त मी ऑडियन्सचा विचार करतो. कुठलंही ऑडियन्सपर्यंत जास्त पोचू शकतो, कुठलं लोकांना ऑडियन्सला जास्ती आवडेल, कुठलं त्यांना करेक्ट वाटेल, हे मला मला माहिती होत चाललेलं आहे, म्हणजे झालेलं आहे. त्यामुळे मी सहसा चुकत नाही.
आणि रसिका, आपण इन्स्टिट्यूशन लावतो, म्हणजे ॲक्टिंग इन्स्टिट्यूट आपण जे म्हणतो, पण इन्स्टिट्यूटच तुझ्यासोबत त्यांच्यासोबत तू काम करतेस. काय गोष्टी, कारण का आपण ऑब्झर्व करत असतो, कारण का इतकं एक्सपिरियन्स व्यक्तीसोबत काम करायचं म्हटलं शांत बसून बघितलं तरी पण आपण खूप शिकू शकतो. अशी काय गोष्ट काय काय गोष्टी आहेत ज्या अ, त्यांच्या सहवासात तू तुला कळल्या आहेत न सांगता सुद्धा?
अशा खूप गोष्टी आहेत, फक्त ऑब्झर्व करूनही जसं तू म्हणालीस आणि एवढी अ- अनुभवाची शिदोरी. आता ते म्हणाले अ, पन्नास त्रेपन्न वर्ष त्यांना काम करून झाली. मी स्वतः पन्नास वर्षांनी लहान आहे त्यांच्याहून, त्याच्यामुळे इतका अनुभवी माणूस आणि त्यांच्यासोबत काम करण्याची संधी खूप काही शिकून जाते. आणि अ, प्रत्येक सीनमध्ये ना कधी ना कधीतरी मला ऑफकोर्स ते इतके गिविंग ॲक्टर आहेत की प्रत्येक सीनमध्ये काही ना काहीतरी गिव्ह अँड टेक आणि त्यांच्याकडनं मला एक इनपुट्स मिळत असतात. आता आत्ता एक आठवणारी गोष्ट म्हणजे एक आम्ही जस्ट बसलो होतो आणि ते मला सांगत होते की तुला फक्त हाच प्रोजेक्ट करायचा नाही आहे ना, अजूनही खूप करायचं आहे ना. सो येणं खूप सोपं असतं आणि एक्झिट घेणं पण खूप सोपं असतं, पण राहणं खूप डिफिकल्ट असतं. सो ह्या हे असे छोटे छोटे मोमेंट्स आहेत जे माझ्यासोबत कायम राहणार आहेत आणि मला ते इन्स्पायर करत राहणार आहेत. So I feel really grateful.
खूप छान.
माझं मला तर असं वाटतं की माझ्या दृष्टीने एक चांगली कलाकार आहे असं मला निश्चित वाटतं पहिल्यापासून. तर त्याच्यात तिचं एक बारीक बारीक एक्सप्रेशन तिने सोडलेलं नाही आहे. हे जेव्हा मी एक्सपिरियन्स केलं तर म्हटलं अरे ही चांगली चांगल्यापैकी आहे काय आहे. आणि त्याच्यानंतर मी जी बघत नव्हतो सिरियल ती मी बंद होईपर्यंत शेवटी बघायला लागलो.
आपण अ, असं म्हणतो की आपण मोठ्यांकडनंच नाही तर लहानांकडनं सुद्धा शिकतो आणि तुमच्याकडे तीन तीन लहान मुलं आहेत, म्हणजे एक अतिशय लाडावलेली पण तितकीच कमालीची अ, ते नट आहेत ते पण. त्यांना म्हणजे इतक्या वयात खूप काही कळतंय, पण त्यांच्याबद्दल काय सांगाल? तुमच्या तुझ्यासोबत तर बॉन्डिंग आहेच कमाल, पण सीनचं गिव्ह अँड टेक किंवा ह्यांना इतक्या वयातही खूप जास्त कळतंय.
खरं तर तू म्हटलीस तसं ते लहान आहेत, पण त्यांच्याकडे खरंच खूप समज आहे आणि ते वेळोवेळी त्यांच्यासोबत आम्ही सीन करताना जाणवतं आणि त्याच्यामुळे सीन पण खुलतो, कारण का त्यांच्यात तेवढी रिसिव्हिंग कपॅ कपॅसिटी आहे आणि अर्थात आमचं ऑफस्क्रीन बॉन्डिंग रिफ्लेक्ट होतंच.
आणि निया मगाशी तुम्हाला काहीतरी म्हणत होती ना की माझं पॅकअप झालं आणि ते गोड बॉन्डही अ, त्यांच्यासोबत आहे. ती नेहमी तुमच्याबद्दल बोलत असते.
नाही नाही ती ती ते ते गोडच आहे पोरगी ती. बरं का ते दोघंही त्याचे टॅलेंटेड आहेत ते, पण ते काय त्याला बरोबर त्याला मार्ग दाखवला पाहिजे.
हम्म.
काय साहेब ह्यांना येत असतं, ह्यांना कळत असतं, पण त्याला एक्झॅक्टली त्याचा अर्थ काय हे समजून स- कळलं पाहिजे. हे वाक्य तू असं म्हटलंस तर त्याचा हा अर्थ होतो, अर्थात तो हा अर्थ होतो, पहिला स्वतःला कळला पाहिजे, मग तो त्यांना सांगायला पाहिजे. आणि ते तसं केलं ती मुलं फार एक पल्ला गाठतील मो मोठा असं मला वाटतं. आणि मी बघतो ना ते मी बघतो ना ते ब- कुठं मागे प प- हे होत नाहीत ते, तेवढ्या त्यांनी आमच्याबरोबर घुसतात सगळे. एक लहान मुलं कठीण आहे, कठीण आहे, फार कठीण आहे गोष्ट ही.
हो.
पण हे टॅलेंट एवढे पहिल्यापासून त्यांच्यात एवढे टॅलेंट आहेत. जर उद्या त्यांच्यात जर काय फरक झाला, म्हणजे त्यांनी जर केला स्वतःत फरक, तर ही कुठल्या कुठे जातील लोक. हे हे काय असतं, आर्टिस्ट हा लहानपणापासून दिसत असतो. मी माझ्या वयाच्या सहाव्या वर्षापासून काम सुरू केलं आहे आणि वयाच्या सहाव्या वर्षी मला पहिलं सिल्वर मेडल मिळालं होतं, बेस्ट आर्टर बेस्ट आर्टिस्ट. तर ते तिथून सुरुवात व्हावी लागते. बरं दुसरं काय, तुमचं तुमचं लुकआउट पाहिजे काय आहे तो.
अ, तुम्ही असं म्हणालात मामा, अ, आपण बऱ्याचदा ना आपल्याला कळत नसतं की आपल्याला कुठलं क्षेत्र निवडायचं आहे. कधी कधी सायन्सला जाऊनही आपण युटर्न मारतो की नाही मला अभिनय आवडतंय. पण मामा तुमच्या बाबतीत सुरुवातीपासून तुम्हाला अभिनय आवडतो?
हेच पहिल्यापासून हेच माझ्या डोक्यात हेच होतं, मला हेच करायचं होतं, बाकी मला काहीच करायचं नव्हतं. कारण मग आपल्याला ज्याची गती आहे आणि आपल्याला जास्त आपण करू शकतो असं जेव्हा आत्मविश्वास तुम्हाला येतो तेव्हा तुम्ही ते करू शकता. आणि मी पहिल्यापासूनच ठरवतो मला दुसरं काही नाही करायचं, बस मला हेच करायचं.
येस, रसिका तुझ्या बाबतीत काय?
माझ्या बाबतीत असंच काहीसं आहे, कारण का मी लहानपणापासून थोडंसं कलेमध्ये होतेच.
हम्म.
डान्स आणि गाणं मला ऑलरेडी आईबाबांनी त्या क्लासला टाकलं होतं, त्याच्यामुळे कुठेतरी कलाक्षेत्रातच मला काहीतरी करायचं आहे हे मला माहीत होतं.
आणि तुमचा सगळ्यांचा अभिनय असं वाटत नाही, कारण का असं वाटतं की आम्ही त्या सीनमध्ये तुमच्यासोबत आहोत आणि आमच्या सो आजूबाजूला ही गोष्ट घडते आणि हा भागही खूप लोकांना आवडणार आहे आणि खूप इन्स्पायरिंग ठरणार आहे. Thank you so much गप्पा मारल्याबद्दल आणि अ, पुढील सगळ्या एपिसोडसाठी खूप खूप शुभेच्छा दोघांना.
Thank you so much.
Thank you, thank you very much.